Audio Jungle. Audio Jungle.
Mumbai येथे मराठा आरक्षण मोर्चाला तासगाव तालुक्यातील मराठा बांधव मोठ्या संख्येने जाण्यासाठी एक निष्ठावंत, कळवट, जातीवंत मराठा शिवसैनिक सचिन दादा चव्हाण, शशिकांत डांगेंसह शरद पवार यांच्यासह तालुक्यातून सकल मराठा बांधव मोठ्या संख्येने मुंबईकडे रवाना. मुंबईत अक्षरशः एक मराठा लाख मराठा, मनोज दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणाने मुंबई दणाणून सोडली. सकल मराठा बांधव मुंबईत आल्यामुळे मुंबईतील वाहतूक व कोलमडली व ठिकठिकाणी मराठी बांधवांचे मुंबईतून जोरदार स्वागत होत आहे.
एक मराठा, एक मराठा, हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, हर हर एक मराठा. मुंबई जाम.
जय शिवराय, जय जिजाऊ. आज आपण इथे सांगली येथे नटराज हॉटेल जवळ जरांगे दादा आले, त्यांना भेटण्यासाठी सांगली जिल्हा इथं भरपूर प्रमाणात आलेला आहे. आणि आज आम्ही या ठिकाणावरून असं तासगाव तालुक्याला आवाहन करतो की एक दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईला जाण्यासाठी आमच्या तासगाव तालुक्यातून मोठ्या प्रमाणातून अं, मराठा समाजाने बाहेर निघावं आणि मुंबईला जरांगे दादांना बळ देण्यासाठी, आपल्या मराठा समाजाचं आरक्षण मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात बाहेर निघून समर्थन द्यावं ही विनंती.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सहा महिन्यापूर्वी आदरणीय जरांगे साहेब यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई येथे मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी घोषित केलेल्या मराठा क्रांती मोर्चाला तासगाव तालुक्यातून मराठा बांधवांनी जाण्यासाठी आणि तेथे जाऊन मुंबई येथे मनोज जरांगे यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी तालुक्यातून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला, त्याबद्दल तालुक्यातील सर्व मराठा बांधवांचं धन्यवाद व्यक्त करतो. साडेतीनशे वर्षानंतर मराठ्यांना एकत्र करणारा हा प्रामाणिक, जातीवंत, समाजाशी एकनिष्ठ असलेला योद्धा आदरणीय श्री जरांगे साहेब यांना आपण तालुक्यातून पाठिंबा देणं हे आपल्या सर्व मराठी बांधवांचं कर्तव्य आहे. हे कर्तव्य मी आज अत्यंत प्रामाणिकपणे आणि निस्वार्थ भावनेने पार पाडलेलं आहे, त्याचा मला आनंद होत आहे. आणि तासगाव तालुक्यातून मोठ्या संख्येने आम्ही मराठा बांधव आदरणीय जरांगे साहेबांना, तमाम मराठी बांधवांना आरक्षण मिळवून देण्यासाठी, आदरणीय जरांगे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही मुंबई येथे आलो आहोत. तालुक्यातून उदंड प्रतिसाद मिळालेला आहे. तरी सर्व मराठा बांधवांचं मी आभार मानतो आणि मराठ्यांना एकत्र करणारा, मराठ्यांचे ताकद वाढवणारा एक जातीवंत योद्धा, एक निष्ठावंत योद्धा, एक प्रामाणिक योद्धा, समाजाशी एकनिष्ठ योद्धा, समाजाशी प्रामाणिक असलेला योद्धा आदरणीय श्री जरांगे साहेब यांना साष्टांग नमन करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, आणि आणि ते आम्ही मिळवणारच.
Audio Jungle.